नमस्कार, मी कृष्णा सातार्डेकर आणि माझी पत्नी सुमेधा सातार्डेकर. आम्ही दोघंही ह्या शब्दामृताच्या andaman बोलावतेला साथ देऊन आम्ही दोघंही आलो आहोत. आम्ही ठाण्याहून आलेलो आहोत. आम्हाला इथे आल्यानंतर शब्दामृताच्या शिलेदारांकडून जी हे मिळाली ट्रीटमेंट, खूप सुंदर, छान. वैयक्तिक पण त्यांनी मार्गदर्शन आम्हाला केलेलं आहे ते ते आणि आम्हाला cellularjail बघायचंच होतं, ते शब्दामृतामुळे आम्हाला शक्य झालं. आणि त्याबरोबर जे स- संध्याकाळी जे लेक्चर झालं, लेक्चर होत होती, त्यातून आम्हाला श- सावरकरांबद्दल जास्तीत जास्त माहिती मिळाली. आणि जे parth parth सांगितली, त्यातून जे चित्र डोळ्यासमोर उभं केलं, हा त्यावेळची परिस्थिती, त्यावेळेचं वा वातावरण त्यावेळी एकदमच हे झालं. आणि मुग्धाची नंतर जे स्वातंत्र्यवीरांनी एक लिहिलेली गा गायन केलं त्यांनी तिने, तेही उत्तम होतं. असंच आम्हाला मिळालेलं हे आहे. आम्ही आणखी घरी गेल्यानंतर दुसऱ्यांना आम्ही ते सांगू. आणि इथे आल्यानंतर सेल्युलर जेलमध्ये सावरकरांच्या कोठडीत नतमस्तक झाल्यानंतर आम्हाला खूप खूप हे झालं, भरून आलं की ह्यांच्यामुळे आपल्याला जे स्वातंत्र्य मिळा हे झालं, त्या त्याच्याबद्दल आम्ही शब्दामृतांमुळे आम्हाला हे शक्य झालं. shabdamrut संस्थेचे आम्ही खूप आभारी आहोत. धन्यवाद. जय श्रीराम.